लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जळगाव जिल्ह्यातील असोदा येथे मित्राच्या लग्नाला उपस्थित राहण्यासाठी Mumbai स्थित एक युवक रेल्वेनं नाशिक रोड मार्गे रविवारी सकाळी प्रवास करत होता. त्याचा हा प्रवास अखेरचा प्रवास ठरला. सागर ज्ञानेश्वर कोळी या युवकाचा तोल जाऊन तो रेल्वेतून खाली कोसळून त्याचा मृत्यू झालेला आहे. तो जळगावातील असोदा येथील रहिवासी होता. तो अठ्ठावीस वर्षांचा होता. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. Mumbai कडून नाशिक रोड मार्गे भुसावळकडे जाणाऱ्या रेल्वेतून सागर प्रवास करत होता. रविवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास रेल्वे पोलजवळ क्रमांक एकशे ब्याण्णव एकतीस तो धावत्या रेल्वेतून खाली रुळावर कोसळून ठार झाला. कल्याण येथील एका हॉटेलमध्ये सागर रोजंदारीनं काम करत होता. त्याच्या गावाकडे असलेल्या मित्राच्या लग्नाला हजेरी लावून त्याला शुभेच्छा देण्यासाठी तो निघालेला होता. मात्र काळानं त्याच्यावर झडप घातली. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.